नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत भारत, इराण आणि अफगाणिस्तान त्रिपक्षीय परिवहन आणि संक्रमण मार्गिका सामंजस्य करार. इराणमधल्या चाबहार बंदर विकासाच्या करारामुळे व्यापार आणि मैत्रीचा नवा अध्याय सुरू. उपग्रहांना पृथ्वीभोवतीच्या कक्षेत सोडून परत येणाऱ्या आणि पुन्हा वापरता येणाऱ्या भारतीय बनावटीच्या प्रक्षेपण यानाचं यशस्वी प्रक्षेपण. जम्मू काश्मीरच्या जदीबल परिसरात दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात तीन पोलिसांना वीरमरण. पर्यावरणाच्या नियमांचं कठोर पालन करतानाच प्रदूषण कमी करण्यासाठी तंत्रज्ञानाच्या वापरावर भर देणार प्रकाश जावडेकर. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले जवान पांडुरंग गावडे यांच्या पार्थिवावर उद्या त्यांच्या जन्मगावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आणि झिम्बाब्वे आणि वेस्ट इंडिज दौऱ्यासाठी भारतीय क्रिकेट संघ जाहीर, नवीन खेळाडूंना संधी. आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत भारत, इराण आणि अफगाणिस्तान यांच्या दरम्यान त्रिपक्षीय परिवहन आणि संक्रमण मार्गिका वापरासंबंधीच्या करारावर आज स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. या करारामुळे तीनही देशांच्या व्यापार संबंधांना नवीन दिशा मिळणार आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान मोदी यांनी यावेळी केलं. तत्पूर्वी इराणच्या चाबहार बंदराच्या उभारणीसह विविध क्षेत्रातल्या बारा सामंजस्य करारांवर आज तेहरान इथे भारत आणि इराण या उभय देशांनी स्वाक्षऱ्या केल्या. सुमारे तेरा वर्षांपासून रखडलेल्या चाबहार बंदराच्या विकासामुळे उभय देशांच्या सहसंबंधांचं नवं पर्व सुरू होणार आहे. दहशतवादाच्या विरोधात ठाम उभं राहण्याचा निर्धारही यावेळी करण्यात आला. आज स्वाक्षऱ्या झालेल्या करारांद्वारे संस्कृती, विज्ञान, तंत्रज्ञान, ग्रंथालयशास्त्र, एक्झिम बँका, ऊर्जा, संदेशवहन आदी क्षेत्रात भारत आणि इराण दरम्यान सहकार्याला नवीन दिशा मिळू शकेल. पंतप्रधान मोदी यांनी आज भारताच्या इराणबरोबरच्या संबंधांना उजाळा देत दोन हजार एकच्या गुजरात भूकंपाच्या वेळी इराणनं केलेल्या मदतीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. आपण मनाने एकत्र आल्यावर काशी आणि काशान यांच्यातलं अंतर मिटून जाईल अशा अर्थाच्या गालिबच्या ओळी उद्धृत करत पंतप्रधानांनी आपल्या भाषणाचा समारोप केला. तत्पूर्वी पंतप्रधान मोदी यांचं तेहरानमध्ये पारंपरिक पद्धतीनं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर मोदी यांनी इराणचे राष्ट्रपती हसन रुहानी यांची भेट घेतली. उभय नेत्यांमध्ये विविध मुद्द्यांवर विस्तृत चर्चा झाली.
चाबहार बंदराच्या विकासामुळे भारत, इराण आणि अफगाणिस्तान यांच्या दरम्यानच्या व्यापार संबंधांना नवीन दिशा मिळणार आहे, असं प्रतिपादन केंद्रीय जलवाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी तेहरान आकाशवाणीला दिलेल्या विशेष मुलाखतीमध्ये केलं आहे. या बंदराच्या पहिल्या टप्प्याचं काम अठरा महिन्यांच्या आत भारत पूर्ण करणार असल्याचंही गडकरी यांनी यावेळी सांगितलं. चाबहार मुक्त व्यापार क्षेत्रामुळे भारतीय व्यावसायिकांना ऊर्जा आणि नैसर्गिक वायू स्वस्तात मिळण्यास मदत होणार आहे आणि व्यापाराच्या नवीन संधी उपलब्ध होणार आहेत. चाबहार बंदराच्या विकासासाठी भारत दोनशे दशलक्ष डॉलर्सची गुंतवणूक करणार आहे. इराणमधील या बंदरामुळे अफगाणिस्तान, रशिया आणि युरोपच्या मुक्त बाजारपेठेत भारतीय व्यापाऱ्यांना प्रवेश मिळणं शक्य होणार आहे. विशेष म्हणजे गुजरातमधील कांडला बंदर ते चाबहार हे अंतर नवी दिल्ली ते मुंबई या अंतरापेक्षाही कमी आहे. त्यामुळे इराणमार्फत अफगाणिस्तान, रशियाला माल पाठवणं सोयीचं जाणार आहे. चाबहार मुक्त व्यापार क्षेत्रामध्ये युरिया खतांपासून ॲल्युमिनियम कारखान्यापर्यंतचे उद्योग व्यावसायिकांना लाभ होणार असल्याचंही गडकरी यांनी यावेळी सांगितलं. संपूर्ण स्वदेशी बनावटीच्या आर एल व्ही या पहिल्या भारतीय स्पेस शटल अर्थात प्रक्षेपण यानाचं आज सकाळी श्रीहरिकोटा इथून यशस्वी प्रक्षेपण झालं. उपग्रहांना पृथ्वीभोवतीच्या कक्षेत प्रस्थापित करून वातावरणाच्या स्तरात परत येण्याच्या उद्देशानं या पुन्हा वापरता येणाऱ्या यानाची रचना करण्यात आल्याची माहिती विक्रम साराभाई अवकाश केंद्राचे संचालक के सिवन यांनी दिली. या प्रकारच्या प्रक्षेपण यानाची पूर्ण विकसित आवृत्ती तयार होण्यासाठी आणखीन दहा ते पंधरा वर्ष लागू शकतील. सध्या या R L V T D प्रकल्पात सरकारनं पंच्याण्णव कोटी रुपये गुंतवले आहेत. पुन्हा पुन्हा वापरता येण्याजोगी प्रक्षेपण यानं तयार करण्यात पूर्ण यश मिळाल्यास अवकाशात पोहोचण्याचा खर्च दसपटीने कमी करता येईल, असं इस्रोचे अध्यक्ष किरण कुमार यांनी सांगितलं. संपूर्ण स्वदेशी बनावटीच्या प्रक्षेपण यानाचं यशस्वी प्रक्षेपण केल्याबद्दल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय अंतराळ संशोधकांचं अभिनंदन केलं आहे. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्था सातत्यानं करत असलेल्या कार्यामुळे प्रोत्साहन मिळत असल्याचं मत पंतप्रधानांनी व्यक्त केलं आहे. जम्मू काश्मीरमधल्या श्रीनगरमध्ये जदीबल परिसरात दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात आज दोन पोलीस शहीद झाले. यात एका अधिकाऱ्याचाही समावेश आहे. श्रीनगर आणि हजरतबल दर्ग्यादरम्यानच्या भागात झालेल्या या गोळीबारात हे दोघेही जागीच मरण पावले, अशी माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. गोळीबार करून पळून गेलेल्या हल्लेखोरांचा तपास करण्यासाठी सुरक्षा दलांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान श्रीनगरमध्येच आज झालेल्या दुसऱ्या एका हल्ल्यात केंद्रीय राखीव पोलीस दलाचा एक जवान शहीद झाल्याचंही वृत्त आहे.
उधमपूर इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याप्रकरणी पाकिस्तानी दहशतवादी नावेदसह सहा जणांवर आरोप निश्चित करावे असे आदेश जम्मूतल्या विशेष एनआयए न्यायालयानं आज दिले. गेल्या वर्षी पाच ऑगस्टला उधमपूर इथे दोन सशस्त्र दहशतवाद्यांनी सीमा सुरक्षा दलाच्या पथकावर हल्ला केला होता. मोहम्मद नावेद या दहशतवाद्याला स्थानिकांकडून पकडण्यात आलं होतं. पर्यावरणविषयक नियमांचं कठोर पालन करणं, हवेतलं प्रदूषण कमी करण्यासाठी तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करणं आणि स्थानिक स्वराज्य संस्थांना अधिक सक्षम करणं यावरच आमचा सगळा भर असेल असं केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलं आहे. आज नवी दिल्लीत एका पत्रकार परिषदेत बोलत होते. वनक्षेत्र वाढवणं, औद्योगिक प्रदूषण बऱ्याच प्रमाणात रोखणं, पॅरिसच्या शिखर परिषदेत भारताची बाजू प्रभावीपणे मांडणं हे गेल्या दोन वर्षातलं आमचं मोठं यश आहे असं ते म्हणाले. पर्यावरणाला बाधक ठरणाऱ्या वेगवेगळ्या वीस उद्योगांना परवाने देण्याचे नियम आता अधिक कठोर करण्यात आले आहेत असंही त्यांनी स्पष्ट केलं. नीट परीक्षेसंदर्भात केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा आणि राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्यात आज चर्चा झाली. या संदर्भात अध्यादेश काढण्यामागच्या कारणांची माहिती त्यांनी यावेळी राष्ट्रपतींना दिली. या अध्यादेशावर स्वाक्षरी करण्यापूर्वी राष्ट्रपतींनी केंद्र सरकारकडे स्पष्टीकरण मागितलं होतं. अध्यादेश आणण्याचा निर्णय शुक्रवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाला होता. दरम्यान नीटबद्दल कोणतेही वादविवाद नसल्याचं नड्डा यांनी स्पष्ट केलं आहे. नीट परीक्षा लागू आहेच, मात्र राज्यांचे अभ्यासक्रम, त्यांच्या परीक्षा आणि प्रादेशिक भाषा या संदर्भात काही अडचणी आहेत, त्या दूर करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत असंही ते म्हणाले. वडापाव हे सर्वसामान्य गरिबांचं रोजचं अन्न. इतरांच्याही आहारात पावाचा समावेश असतोच, पण आता हाच पाव आरोग्याला घातक असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं असल्यानं आता खायचं काय हाच लाख मोलाचा प्रश्न बनला आहे.
माणसाची सगळी धडपड सुरू असते ती पोटासाठी. काही लोकांना ती जमते तर काहींना मात्र भाकरीचा अर्धा चंद्र शोधताना जिंदगी बर्बाद झाली असा आक्रोश करण्याची पाळी येते. पाव हे तर गरिबांचं पोट भरण्याचं एकमेव साधन. तुमच्याकडे पाव नसेल तर केक खा असा उद्दाम सल्ला फ्रान्सच्या राणीनं दिला आणि जनतेनं संतापून क्रांती घडवून आणली. हाच पाव आपल्या आरोग्याला घातक आहे असं कोणी सांगितलं तर? पण तसंच झालंय खरं. दिल्लीच्या centre for science and environment अर्थात सी एस ई या संस्थेनं देशातल्या नामवंत कंपन्यांच्या पावांची तपासणी केली आणि पोटॅशियम ब्रोमेट आणि पोटॅशियम आयोडेट ही घातक रसायनं त्यात असल्यानं हे पाव आरोग्याला धोकादायक असल्याचं जाहीर केलंय. यामध्ये विविध प्रकारचे पाव, बनपाव आणि पिझ्झासाठी वापरण्यात येणाऱ्या पावाचाही समावेश आहे. या रसायनांना परदेशात बंदी घातली असून भारतात मात्र त्याचा सर्रास वापर सुरू आहे असं सी एस ईचे उपमहासंचालक चंद्रभूषण यांनी म्हटलं आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं या प्रकरणी सखोल तपास करावा आणि या घातक रसायनांवर बंदी घालून जनतेच्या आरोग्याला असलेला धोका दूर करावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
सरकारनं कांदा उत्पादक शेतकऱ्यांची दखल घेतली आहे. कांद्याला चांगला भाव मिळून दर स्थिर राहावेत यासाठी शेतकऱ्यांचा कांदा खरेदी करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, असं भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी सांगितलं. केंद्र सरकारला दोन वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर मुंबईत आज भाजपाच्या प्रदेश कार्यकारिणीची विशेष बैठक झाली. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. केंद्र सरकारचा दोन वर्षांचा लेखाजोखा सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष कार्यक्रम आखण्यात आला असून त्याबद्दल या बैठकीत चर्चा करण्यात आल्याची माहिती दानवे यांनी दिली. सव्वीस मे पासून पंतप्रधान नरेंद्र मोदी या कार्यक्रमाची उत्तर प्रदेशातून सुरुवात करतील. हा कार्यक्रम पंधरा जूनपर्यंत चालणार आहे. या काळात भाजपाचे सव्वीस मंत्री, खासदार, आमदार, पदाधिकारी विविध जिल्ह्यात दौरे करणार असून नागरिकांशी, कार्यकर्त्यांशी संवाद, समूह मेळावा यासारखे उपक्रम राबवून सरकारचं दोन वर्षातलं काम पोहोचवणार असल्याचं दानवे यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. राज्याचे महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्यावर होत असलेले आरोप तथ्यहीन असून भाजपा खडसे यांच्या पाठीशी उभी असल्याचं ते म्हणाले. कष्टकऱ्याच्या हाताला काम आणि त्या कामाचा मोबदला प्रत्यक्ष मिळण्यात केंद्र सरकारच्या थेट लाभ हस्तांतरण योजनेचा मोलाचा वाटा आहे. मनरेगाच्या माध्यमातून पहिल्यांदाच नव्वद हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त रुपयांचा निधी कामगारांपर्यंत पोहोचवण्यात आला आहे.
शहरांच्या बरोबरीनं ग्रामीण भागाच्या विकासासाठी केंद्र सरकारनं कंबर कसली आहे. गेल्या दोन वर्षात त्या दृष्टीनं अनेक योजनांचा धडाका सुरू असून त्याची पारदर्शक अंमलबजावणी सुरू आहे. मनरेगा योजनेसाठी याच अंतर्गत पस्तीस हजार कोटी रुपयांचं अधिकचं वाटप केलं जात आहे. गावखेड्यातल्या पायाभूत सुविधा सक्षम करण्यासाठी मनरेगा योजनेची ग्रामीण विकासासंबंधित विविध योजनांशी सांगड घालण्यात आली आहे. विशेष करून दुष्काळाचा फटका बसणाऱ्या भागात सिंचन योजनेशी त्याला जोडलं गेलं. देशभरात पाच लाख विहिरी आणि तलाव निर्माणाची योजना तयार केली आहे. त्यामुळे प्रत्येक शेताला पाणी पुरवता येईल. जैविक खत तयार करण्याकरता दहा लाख खड्डे खोदले जाणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा खतावरचा खर्च कमी होईल आणि दर्जेदार खताची उपलब्धताही वाढेल. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेची कामही यातून केली जाणार आहेत. त्यामुळे लाखो कारागिरांना काम मिळेल. पहिल्यांदाच असं घडलंय की तब्बल नव्वद हजार कोटी रुपयांचा निधी कामगारांच्या बँक खात्यात थेट हस्तांतरित झाला आहे. स्वयंपाकाच्या गॅसचं अनुदान थेट खात्यात जमा करण्याची योजना, आवास योजना, जनधन, आधार आणि मोबाईलच्या साहाय्यानं अनुदान देणं यामुळे कामं सोपी झालीच, त्याचा लाभ थेट सामान्यांना मिळू लागला. मनरेगा योजनेत कोणाच्याही हस्तक्षेपाशिवाय मेहनताना खात्यात जमा होऊ लागला. अशा योजनांमध्ये आधी भ्रष्टाचारामुळे देशाचं मोठं नुकसान होत असे, आता यंत्रणाच बदलल्यानं देशाची हजारो कोटी रुपयांची बचत होते. सरकारच्या प्रयत्नांमुळे गावाचा विकास होईल, या ग्रामोदयातूनच भारत उदयाचं स्वप्न साकार होणार आहे.
यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली असल्यानं कोकण रेल्वेनं प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक त्या उपाययोजना केल्याचं कार्यकारी संचालक संजय गुप्ता यांनी स्पष्ट केलं आहे. आज सिंधुदुर्गात एका पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. कोकण रेल्वेच्या मार्गावर एकूण छत्तीस धोकादायक ठिकाणं निश्चित करण्यात आली असून तिथे दुर्घटना घडू नये म्हणून विशेष खबरदारी घेण्यात आल्याचं ते म्हणाले. कोकण रेल्वे मार्गाचं दुपदरीकरण आणि विद्युतीकरण टप्प्याटप्प्यानं पण निश्चित कालावधीत पूर्ण केलं जाईल. वैभववाडी आणि कोल्हापूर यांना जोडणारा लोहमार्ग तसंच खारेपाटण आणि अर्चिणे स्थानक यांना मंजुरी मिळाली असून ही कामं लवकरच हाती घेण्यात येतील असंही गुप्ता यांनी यावेळी सांगितलं. दुष्काळानं होरपळून निघालेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी शिवसेनेनं काही मागण्या केल्या असून त्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात याकरता आज धुळ्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर एक मोर्चा नेण्यात आला. शेतकऱ्यांना मोफत बी बियाणं मिळावं, त्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, नवीन कर्ज त्यांना उपलब्ध व्हावं, त्यांचं वीज बिल माफ करण्यात यावं या आणि इतर मागण्यांकरता हा मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात शिरपूर, शिंदखेडा, धुळे ग्रामीण आणि दोंडाईचा परिसरातले शेतकरी सहभागी झाले होते. शीना बोरा हत्या प्रकरणी आरोपी पीटर मुखर्जीचा जामीन अर्ज मुंबई सत्र न्यायालयानं आज दुसऱ्यांदा फेटाळला. तेवीस मार्चला पीटर मुखर्जीनं जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. सुनावणी दरम्यान या हत्येप्रकरणात पीटर विरोधात पुरेसे पुरावे असल्याचं सीबीआयच्या वकिलांकडून सांगण्यात आलं. त्याच पार्श्वभूमीवर सीबीआयच्या विशेष न्यायालयाचे न्यायाधीश एच एस महाजन यांनी पीटर मुखर्जीचा जामीन अर्ज फेटाळला. अचानक आलेला आजार किंवा अपघातामुळे अनेक कुटुंब पैशाअभावी निराधार होतात. अशा कुटुंबांना सामाजिक सुरक्षा देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं सामाजिक सुरक्षा योजनांची सुरुवात करून अनेक कुटुंबांना आधार दिला आहे. काय आहेत या योजना, या संदर्भातला हा वृत्तांत.
समाजातल्या सर्व लोकांसाठी, विशेषतः गरीब जनतेला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या दिशेनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक पावलं उचलली आहेत. याचं उदाहरण म्हणजे विमा आणि निवृत्ती वेतन योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना आणि अटल पेन्शन योजना या तीन योजना एकाच वेळी सुरू करून पंतप्रधानांनी जनतेला सुरक्षा कवच दिलं. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत अठरा ते सत्तर वर्ष वयाच्या व्यक्तीला आपल्या बँक खात्यातून वार्षिक बारा रुपयांचा प्रीमियम भरून दोन लाख रुपयांचं अपघात विम्याचं कवच मिळतं.
विमा काढलेल्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर विमाधारकाच्या कुटुंबाला दोन लाख रुपये, तर अपघातात अपंगत्व आलं तर एक लाख रुपयांचं विमा संरक्षण दिलं जातं. अपघात विम्यासोबत सरकारनं देशातल्या गरीब जनतेसाठी प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेचीही सुरुवात केली. या योजनेनुसार अठरा ते पन्नास वयाच्या व्यक्तीला वार्षिक तीनशे तीस रुपये प्रीमियम भरून दोन लाख रुपयांचं विमा संरक्षण मिळत आहे. वृद्धांची परिस्थिती लक्षात घेऊन केंद्र सरकारनं अटल पेन्शन योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत साठ वर्षांच्या वरील व्यक्तीसाठी निवृत्ती वेतनाची तरतूद आहे. अठरा ते चाळीस वर्षांदरम्यान वीस वर्षांपेक्षा जास्त काळ योगदान देऊन किमान एक हजार ते पाच हजारापर्यंत निवृत्ती वेतनाचा लाभ या योजनेअंतर्गत मिळू शकतो. लाभार्थी व्यक्तीच्या मृत्यूनंतर निवृत्ती वेतनाची रक्कम वारसाला देण्याची तरतूदही या अटल पेन्शन योजनेत आहे. या तीन योजनांव्यतिरिक्त देशाच्या एक तृतीयांश लोकसंख्येसाठी आरोग्य विमा योजनेअंतर्गत प्रत्येक गरीब कुटुंबाला एक लाख रुपयांचं आरोग्य कवच मिळणार आहे. देशातल्या तमाम नागरिकांना बँकिंग व्यवस्थेशी जोडण्यासोबतच त्यांना बचत करण्याची सवय लागावी हा सरकारचा मानस आहे. या हेतूनच मोदी सरकारनं मुलींसाठी सुकन्या समृद्धी योजनेची सुरुवात केली. मुलींचं शिक्षण आणि तिच्या लग्नाचा खर्च भागेल अशा पद्धतीच्या या योजनेचा लाभ घेणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. या योजनेनुसार टपाल कार्यालयात खातं खोलून किमान एक हजार रुपयांपासून दीड लाख रुपयांची रक्कम आपल्या मुलीच्या नावे नागरिक जमा करू शकतात. चौदा वर्षांपर्यंत पैसे जमा केल्यानंतर मुलगी अठरा वर्षांची झाल्यानंतर या योजनेची अर्धी रक्कम आणि एकवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर पूर्ण रक्कम मुलींच्या खर्चासाठी काढता येऊ शकते. या सामाजिक सुरक्षा योजना सुरू करण्यापूर्वी देशातल्या ऐंशी ते नव्वद टक्के नागरिकांकडे विमा संरक्षणच नव्हतं, तसंच निवृत्ती वेतनाचीही तरतूद नव्हती. या सामाजिक सुरक्षा योजना लागू करून देशातल्या सामान्य नागरिकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी केंद्र सरकारनं दमदार पाऊल उचललं आहे.
जम्मू काश्मीरमधल्या कुपवाडा जिल्ह्यात जैश ए मोहम्मदच्या दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत शहीद झालेले नाईक पांडुरंग गावडे यांना आज दुपारी दिल्लीत लष्कराच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. मध्यरात्री त्यांचं पार्थिव सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आंबोली या त्यांच्या जन्मगावी नेण्यात येणार आहे. त्यानंतर उद्या शासकीय इतमामात त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहे. शनिवारी दहशतवाद्यांबरोबर तब्बल नऊ तास झालेल्या चकमकीत भारतीय जवानांनी पाच दहशतवाद्यांना यमसदनी धाडलं. या चकमकीत एकेचाळीस राष्ट्रीय रायफल्सचे पांडुरंग गावडे यांच्यासह दोन जण गंभीर जखमी झाले होते. त्यानंतर श्रीनगर इथे त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असताना गावडे यांची प्राणज्योत मालवली. आंबोलीचे सुपुत्र असणारे पांडुरंग गावडे पंधरा वर्षांपूर्वी लष्करात भरती झाले होते. त्यांच्या निधनानं गावडे कुटुंबासह संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे.
झिम्बाब्वे आणि वेस्ट इंडिज दौऱ्यासाठी भारतीय क्रिकेट संघ आज जाहीर करण्यात आला. बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या आज मुंबईत झालेल्या बैठकीत संघाची निवड करण्यात आली. झिम्बाब्वे दौऱ्यासाठी महेंद्रसिंग धोनी याच्या नेतृत्वाखालील सोळा खेळाडूंचा संघ जाहीर करण्यात आला. विराट कोहली, रोहित शर्मा, शिखर धवन या खेळाडूंना विश्रांती देण्यात आली आहे. या संघात फैजल, जयंत यादव, मनदीप सिंग, यजुवेंद्र चहल या नवीन खेळाडूंचा समावेश करण्यात आला आहे. तर वेस्ट इंडिज दौऱ्यासाठी सतरा सदस्यांचा संघ जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये विराट कोहली, अजिंक्य रहाणे यांचा समावेश करण्यात आला आहे. याशिवाय मनीष पांडे, करुण नायर, अंबाती रायडू, धवल कुलकर्णी, ऋषी धवन यांचाही समावेश संघात करण्यात आला आहे. भारतीय संघ झिम्बाब्वेबरोबर तीन एकदिवसीय आणि तीन टी ट्वेंटी सामने खेळणार आहे. त्यानंतर संघ वेस्ट इंडिजबरोबर चार कसोटी मालिका खेळणार आहे. हवामान. राज्यात विदर्भाच्या काही भागात उष्णतेची लाट कायम असून नागपुरात पाऱ्यानं पंचेचाळीस अंशांचा आकडा पार केला आहे. येत्या चोवीस तासात कोकणात काही भागात तर मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्याच्या तुरळक भागात पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान पस्तीस, किमान एकोणतीस, नागपूर पंचेचाळीस बत्तीस, पुणे छत्तीस पंचवीस, औरंगाबाद एकोणचाळीस अठ्ठावीस, नाशिक पस्तीस पंचवीस, कोल्हापूर पस्तीस पंचवीस, रत्नागिरी चौतीस अठ्ठावीस, सोलापूर एक्केचाळीस सव्वीस आणि अमरावती बेचाळीस आणि सत्तावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत भारत, इराण आणि अफगाणिस्तान त्रिपक्षीय परिवहन आणि संक्रमण मार्गिका सामंजस्य करार. इराणमधल्या चाबहार बंदर विकासाच्या करारामुळे व्यापार आणि मैत्रीचा नवा अध्याय सुरू. उपग्रहांना पृथ्वीभोवतीच्या कक्षेत सोडून परत येणाऱ्या आणि पुन्हा वापरता येणाऱ्या भारतीय बनावटीच्या प्रक्षेपण यानाचं यशस्वी प्रक्षेपण. जम्मू काश्मीरच्या जदीबल परिसरात दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात तीन पोलिसांना वीरमरण. पर्यावरणाच्या नियमांचं कठोर पालन करतानाच प्रदूषण कमी करण्यासाठी तंत्रज्ञानाच्या वापरावर भर देणार प्रकाश जावडेकर. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले जवान पांडुरंग गावडे यांच्या पार्थिवावर उद्या त्यांच्या जन्मगावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आणि झिम्बाब्वे आणि वेस्ट इंडिज दौऱ्यासाठी भारतीय क्रिकेट संघ जाहीर, नवीन खेळाडूंना संधी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवसांच्या इराणच्या दौऱ्यावर आहेत. पंतप्रधानांच्या या दौऱ्यामुळे व्यापार आणि इतर क्षेत्रात परस्पर सहकार्य वाढण्याची शक्यता आहे. भारत आणि इराण या उभय देशांमध्ये मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित व्हावेत या दृष्टीनं पंतप्रधानांच्या या महत्त्वपूर्ण दौऱ्याविषयी अधिक विवेचन करण्यासाठी आंतरराष्ट्रीय संबंध आणि ऊर्जा या विषयाचे अभ्यासक राजा पटवर्धन यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.